नमस्कार. आता अर्जुन हा प्रियाला म्हणतो, प्रिया अगं खोटं बोलण्यात तू किती एक्सपर्ट आहेस, तू किती खोटं म्हणालीस की तू प्रतिमा आत्याला भेटायला गेली होती. अगं प्रतिमा आत्या तर इथेच आहे, आपल्याकडे आलेली, आणि तू किती खोटं बोललीस. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, मी आईला भेटायला जाणार होते पण गेली नाही, कारण माझं अचानक दुसरं वेगळं काम आलं. मग मी काय करू सांग ना, मला काय माहीत आई आता इकडे येणार होती, तर आईने मला काहीच सांगितलं नव्हतं. प्रतिमा आणि रविराज घरी गेलेले असतात. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, वा ग वा, लगेच पन्ने फिरवायला तुला पटापट जमतं, खोटं बोलण्यात तर तू एक्सपर्टच आहेत. तेव्हा अश्विन म्हणतो, दादा बास हा, तू माझ्या बायकोला काही बोलतोयस, तिच्यावर नको नको ते आरोप करतोयस. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे तुझी बायको खोटारडी आहे तर खोटारडीच म्हणणार ना तिला, तुझ्या समोर ती खोटं म्हणाली, ती घराच्या बाहेर जाताना तुला काही सांगून गेली नाही, इथे घरच्यांना सांगते कॉलेजमध्ये जाते, आल्यावर सांगते प्रतिमा आत्याला भेटायला गेलेली, कोण हिच्यावर विश्वास ठेवणार, म्हणजे ती खोटारडीच आहे ना. तुला नाही का दिसत तिचा खोटेपणा? तू काय डोळ्यावर झापडं बांधून घेतली आहेस, पट्टी लावली आहेस का डोळ्याला सांग. तेव्हा अश्विन म्हणतो, दादा बास झालं आता, खूप झालं, माझ्या बायकोला खोटारडी बोलायचं नाही, माझी बायको खोटारडी नाही आहे. आता प्रिया लगेच रडण्याचं नाटक करते आणि म्हणते, बघ ना अश्विन मला कसा बोलतोय, अरे लग्नाच्या आधीसुद्धा आश्रमामध्ये मधुभाऊने आणि सायलीने मला खूप त्रास दिला आणि आतासुद्धा मला त्रासच सहन करावा लागतोय. माझ्या आयुष्यातला हा त्रास कधी संपणार आहे अश्विन, सांग ना अश्विन, अश्विन काय करू मी सांग ना, मला ना नकोसा झालाय माझा जीव, असं मुद्दाम अश्विनला ती ब्लॅकमेल करत असते. आता अश्विन अर्जुनला म्हणतो, दादा इथून पुढे लक्षात ठेव, मी माझ्या बायकोच्या डोळ्यात पाणी बघू शकत नाही. जसं तुला तुझ्या बायकोचा मान महत्त्वाचा आहे तसा मला माझ्या बायकोचा मान महत्त्वाचा आहे, तिचा अपमान मी सहन करणार नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे तुझी बायको वागतेच तशी, तुझी बायको खोटं बोलते, सगळ्यांना फसवते, मग तिचा काय मान ठेवायचा आम्ही, तिचा अपमानच होणार ना रे. तेव्हा आता अश्विनला खूप राग येतो. अश्विन अर्जुनवर हात उचलतो. तेवढ्यात अर्जुन त्याचा हात पकडतो आणि म्हणतो, अश्विन ही घोडचूक परत करू नकोस, मोठ्या भावावर हात उचलतोयस तू, कोणासाठी, या फालतू मुलीसाठी. आता भावाभावांच्यात भांडणं लावून भामटी प्रिया मस्तपैकी मजा बघत असते. आता सायलीला हे समजतं. सायली पुढे येते आणि प्रियाला म्हणते, काय गं मजा येते काय भावाभावांची भांडणं बघून, अगं कशी आहेस गं तू, लाज नाही का वाटत तुला, अश्विन भाऊजींचे खोटे खोटे कान भरतेस, आम्ही तुला किती त्रास दिला असं त्यांना सांगतेस, अगं उलट तर तू त्रास दिला आहेस आम्हाला, मधुभाऊंना, अगं तू काय काय केलं आहेस ना, तुझी हिस्ट्री वाचली ना त्यांच्यासमोर तर आत्ता तुला ते घराच्या बाहेर काढतील, पण मला तसं करायचं नाहीये. तेव्हा आता प्रिया घाबरते आणि इकडे अर्जुन आणि अश्विनची जोरदार भांडणं सुरू असतात. आता सायली जाऊन अश्विन आणि अर्जुनला थांबवते. अर्जुनला म्हणते, ओ थांबा तुम्ही, जाऊ दे जाऊ दे, सोडून द्या हा विषय, चला आपण रूममध्ये जाऊया. आणि ती अर्जुनला घेऊन रूममध्ये येते आणि ती भांडणं थांबवते.
प्रियाला मात्र ती भांडणं बघण्यात खूप मजा येत असते, इंटरेस्ट वाटत असतो. आता कल्पना आणि पूर्णा आजीला तर धक्काच बसतो की आता भाऊ भाऊ एकमेकांच्या जीवावर उठले आहेत. भावाभावांच्यात एवढी भांडणं, प्रियाचं लग्न झाल्यापासून या घरात नुसती भांडणच होत आहेत असं दोघीही विचार करत असतात. आता सायलीला सुद्धा प्रियाचा खूप राग आलेला असतो की हिने भावाभावांच्यात भांडणं लावली काय, आता मी हिला सोडणार नाही. तर आता सायली प्रियाचा बदला कसा घेणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.